shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा जानेवारी, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. पुराणानुसार या दिवशी भगवान गणेशाने देवतांचे संकट दूर केले होते. या दिवशी गणपती बरोबरच संकष्टी मातेची देखील पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखासाठी माता संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतात. या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. दोन हजार पंचवीसची पहिलीच संकष्टी चतुर्थी शुक्रवारी येत असल्यामुळे गणपतीसह लक्ष्मी देवीची पूजा करणे अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानले जाते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धाचे आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती मिळवण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं व्रत करून त्यांची पूजा करत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. या पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला तीळ किंवा तिळकुट चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. या दिवशी गणपती बाप्पांसोबतच माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण आज शुक्रवार आहे आणि हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. लक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती यांची देवी मानली जाते. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. माता लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे आणि लक्ष्मी ही सौभाग्याची देवी देखील मानली जाते. आणि धन, संपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की लक्ष्मी नेहमी आपल्यासोबत राहावी आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे.
जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती कायम राहावी, कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये किंवा आपल्यावरती येऊ नये, तसेच कोणतेही संकट, अडचणी, अडथळे हे आपल्यावरती येऊ नये म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करणार आहेत. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो तर त्याच वेळेला हा उपाय करायचा आहे. सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा तुम्हाला लावून त्याखाली एक वस्तू मी सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. दिवा हा ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये सगळ्यात जास्त सकारात्मक लहरी असतात आणि म्हणून आपण कोणतीही सेवा किंवा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो, दिव्याची पूजा करत असतो आणि यानंतर कुठलीही सेवा किंवा उपाय हा केला जातो. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून उपाय करत असतो तेव्हा आपली सेवा ही देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि म्हणून धार्मिकदृष्ट्या दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय सुरू करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तर दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. अगदी कणकेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मातीचा, स्टीलचा, पितळेचा, चांदीचा, तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता. दिवा घेताना फक्त चांगला घ्यायचा आहे, कुठेही चमटलेला किंवा खराब झालेला दिवा घ्यायचा नाही. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक काढले जाते तिथली सगळी नकारात्मकता ही दूर होत असते. त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या अवश्य द्यायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला त्या प्लेटमध्ये एक मूठभर चण्याची डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. या चण्याच्या डाळीला साक्षात भगवान विष्णूंचे रूप मानले जाते आणि म्हणून आपण संकष्टी चतुर्थीला गाईला गूळ आणि चण्याची डाळ खाऊ घालत असतो. चण्याच्या डाळीला खूप महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहेत आणि त्यावरून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता गणपती बाप्पांसमोर ठेवताना गणपती बाप्पांच्या मूर्ती शेजारी तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती देखील ठेवायची आहेत आणि त्यांच्या दोघांच्या समोर आपल्याला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर न त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ देखील टाकायचे आहेत आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि लवंगा ज्या असतात तर त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी मानल्या जातात. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर सोळा वेळा तुम्हाला गणेश गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. गणेश गायत्री मंत्र हा सर्वांनाच माहीत आहे. तर गणेश गायत्री मंत्र हा असा आहे: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा गणेश गायत्री मंत्र आहे. तर या मंत्राचा आपल्याला सोळा वेळा जप करायचा आहे. यानंतर ना सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करत असताना त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्या सहित तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना सर्व संकट, विघ्न दूर होण्यासाठी, चांगली बुद्धी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहेत आणि माता लक्ष्मीला घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, धनसंपत्ती प्राप्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते. ती फार काळ एका ठिकाणी कधीच थांबत नाही. तिला थांबवण्यासाठी आपल्याला काही प्रभावी सेवा या विशेष तिथीवरती करायच्या असतात. आणि भगवान गणेश हे बुद्धी देतात, ते विघ्नांचा नाश करणारा विघ्नेश्वर आहेत. जर एखाद्या व्यक्तीकडे भरपूर संपत्ती असेल परंतु बुद्धीची कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकत नाही. यामुळेच कोणत्याही व्यक्तीने हुशार व विवेकी असणं अत्यंत आवश्यक असतं. ज्या व्यक्तीमध्ये हे दोन गुण असतील ना त्यालाच पैशांचे खरे महत्त्व जे आहे तर ते कळत असते. आणि म्हणून गणपती आणि श्री लक्ष्मीची एकत्र पूजा ही केली जाते. एकीकडे गणेश बुद्धी देतात तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख, ऐश्वर, वैभव देत असते. गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा करायला खूप महत्त्व आहे.
आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा एक उपाय करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा प्रज्वलित करा. दुसऱ्या दिवशी या दिव्याखालची डाळ घ्यायची, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल तर ती डाळ तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा पक्ष्यांना दिली तरीसुद्धा चालेल. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. त्याचबरोबर आज श्रीयंत्राची सुद्धा पूजा केली जाते. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला श्रीयंत्राची पूजा करायची आहे. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, श्रीसुक्तमची सेवा करू शकता, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूजा करून झाल्यानंतर त्या दोन सुपाऱ्या एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरामध्ये पैसा येतो असे देखील मानले जाते. त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये अवश्य जावे. आज जो पण व्यक्ती गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांचं दर्शन करतो त्याच्या जीवनातील सगळे अडथळे दूर होतात आणि यश प्राप्त होतं. म्हणून तुम्ही आज शक्य असेल तर मंदिरामध्ये देखील जाऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.